नमस्कार, Aarus cooking आपलं स्वागत. आज आपण सगळ्यांना आवडणारी भरली भेंडी पाहणार आहोत.
आणि त्यासाठी इथे मी ही 300 ग्राम bhendi घेतलेली आहे. ही अगदी कोवळी bhendi आहे आणि अशी छोटी bhendi आहे, तुम्ही पाहू शकता. अशी छोटी छोटी bhendi घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतली आहे. आता त्याच्यासाठी आपण मसाला तयार करायचा आहे, म्हणून मी इथे एक वाटी जाडसर असा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजताना अगदी मंद आचेवर खरपूस भाजायचे, म्हणजे मग तो त्याचा शेंगदाण्याचा कूट जो असतो ना तो सुद्धा अगदी खरपूस आणि क्रंची होतो. आता इथे घरगुती मसाला घेतलाय मी 1 चमचा आणि अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे. 1 चमचा मिरची पावडर घेतली, ही मिरची पावडर कलरवाली आहे. हळद घेतली थोडीशी आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या ह्या अशा बारीक कट करून मी घेतलेल्या आहेत. हे पाहू शकता, असे बारीक कट केलात किंवा ठेचून घेतलात तरी चालणार आहे. आता जी मिरची पावडर आहे ना ती मी कलरवाली घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर. तुम्ही तिखट हवं असेल जास्त तर तुम्ही थोडीशी तिखट असलेली घेतली तरी चालेल. आता या भेंडीचे आपण मागचे आणि पुढचे दोन्ही देठ काढून घेणार आहेत. bhendi जर मोठी असेल तर त्याचे तुम्ही 2 पीसेस करू शकता. 2 पीस करून त्याच्यामधनं अशी मध्ये रेष मारून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी मध्ये रेष मारायची, खूप खोलगट नाही मारायची, वरच्यावर रेष मारायची, म्हणजे मग ती ही अशी बरोबर उघडली जाते. पूर्ण जर रेष मारली तर ती दोन्ही साईडनी कट होऊन जाते. हे पहा, ही अशी रेष मारायची आणि याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. आता ही सगळी bhendi मी अशीच कट करून घेते. bhendi कट करून झालेली आहे. आता त्या भेंडीसाठी आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी सगळाच शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 300 ग्राम भेंडीसाठी हा एवढा 1 वाटी कूट मला लागणार होता. तुमच्याकडे जर कमी असेल bhendi तर तुम्ही कमी घ्या. सगळे मसाले यामध्ये घातलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातानेच करून घ्यायचे आहेत आधी. आता या मिक्स केलेल्या कोथिंबीरला असा ड्रायनेस आहे, त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल नसेल घालायचं तर 2 चमचे पाणी घातलं तरी चालणार आहे. आता हे तेल घातल्यावरती मी पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करतेय, कारण हा मसाला आहे ना थोडासा आपल्याला ओलसर हवा आहे. खूप जास्त ओलसर पण नाही, लाईटली ओलसर हवाय, जेणेकरून भेंडीमध्ये हा मसाला व्यवस्थित भरला जाईल आणि जेव्हा आपण bhendi परततो किंवा शिजवून घेतो त्यावेळी तो मसाला बाहेर पडणार नाही, म्हणून आपल्याला थोडासा असा ओलसर हवा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी सगळी bhendi व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि हा आता पाहू शकता किती ओलसर झाला. यामध्ये तुम्ही ना बारीक कापलेला कांदा सुद्धा घातलात ना तरी चालेल.
आणि मग कांदा आणि कोथिंबीर हे थोडे ओलसर असतात, त्यामुळे पाणी आणि तेलाची फारशी गरज लागत नाही. आता आपण भेंडी भरून घेऊया. हा मसाला सगळा मिक्स झालेला आहे. हे पहा, ही अशी भेंडी घ्यायची आणि त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. मसाला ओलसर असल्यामुळे तो दाबून व्यवस्थित भरला जातो. पाहिलं, हे असं व्यवस्थित दाबून भरायचंय आणि बंद करून घ्यायची भेंडी. आता या सगळ्या भेंडीमध्ये आपण असाच मसाला भरून घेऊया. आता ज्यावेळी सकाळी आपल्याला घाई असते त्या टायमाला जर आपल्याला ही भरली भेंडी करायची असेल तर हा मसाला आणि भेंडी रात्रीच आपण हे असं प्रिपेअर करून ठेवू शकतो. हे असंच ठेवून द्यायचं भरून आणि मग सकाळी नुसती फ्राय करायची. अगदी पटकन शिजते. सगळी भेंडी भरून झालेली आहे. आता या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचंय आणि मग आता यामध्ये आपण घालायची मोहरी. मोहरी छान फुलली की यामध्ये घालायचं लगेचच जिरं. जिरं तर तडतडायला वेळच लागत नाही, पटकन फुलतं ते जिरं. आता घालूया आपला बारीक कट करून घेतलेला लसूण. लसूण छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. थोडासा गुलाबी रंगावर हा लसूण आला की मग आपण घालणार आहोत यामध्ये भेंडी. आता ही भेंडी सुद्धा व्यवस्थित या तेलावरती 1-2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायची. आता ही भेंडी भरून झाली आणि तुमचा जर मसाला जास्त झाला असेल तर तो मसाला आता लगेच ऍड नाही करायचा, कारण काय असतं शेंगदाण्याचा कूट असतो त्यामध्ये आणि शेंगदाण्याचा कूट पटकन करपतो. त्यामुळे थोडी भेंडी शिजली की मग तुम्ही वरनं तो कूट ऍड करू शकता. जो तुमचा राहिलेला मसाला आहे तो तुम्ही ऍड करू शकता. आणि मग आणखी 2 ते 3 मिनिटं आपण शिजून घ्यायची, म्हणजे तो जो मसाला आहे तो सुद्धा व्यवस्थित परतला जातो आणि भेंडी सुद्धा प्रॉपर शिजते. आता भेंडी माझी 2 मिनिटांसाठी परतून झालेली आहे आणि आता ही भेंडी 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण आपण काढून घेऊया. हे पहा, अगदी मस्त ही भेंडी शिजलेली आहे. तुमचा जो उरलेला मसाला असेल तर तो तुम्ही या स्टेजला यामध्ये ऍड करू शकता आणि आणखी 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊ शकता, किंवा नाही झाकण ठेवलं नुसतीच परतून घेतली तरी चालेल. आता bhendi chi bhaji तयार आहे. चला तर सर्व करूया. ही अशी भरली bhendi chi bhaji जर तुम्ही मुलांच्या टिफिनला केली किंवा हसबंडच्या टिफिनला केली तर टिफिन पूर्ण संपल्याशिवाय घरी येणार नाही. चमचमीत bhendi chi bhaji नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. अगदी घरातल्याच साहित्यामध्ये ही bhendi chi bhaji बनते आणि झटपट बनते. या रेसिपीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.